उरण रेल्वे स्थानकासमोर शनिवारी रात्री कार आणि स्कूटर यांच्यात धडक होऊन भीषण अपघात घडला. या अपघातात स्कूटरवरील पती पत्नी मृत्युमुखी पडले, तर त्यांची मुलगी गंभीर जखमी झाली. या अपघाताची नोंद उरण पोलिसात करण्यात आली आहे. दरम्यान अपघात घडल्यानंतर कार चालकाने रेल्वे पोलिसांची हुज्जत घालून घटनास्थळावरून पोबारा केला. पवित्र बराल आणि रश्मिता बराल अशी मृतांची नावे आहेत. त्यांच्या कन्येवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तिची प्रकृती गंभीर आहे. कार चालक जय घरत यांच्या विरोधात रेल्वे पोलीस कर्मचारी अतुल चौहान यांनी उरण पोलिसात तक्रार दाखल केली. याबाबत अधिक तपास उरण पोलीस करत आहे. या घटनेमुळे हळहळ व्यक्त होत आहे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.